हॅलो नमस्कार, मी पिंकी पुन्हा एकदा सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करत आहे. एक आता टाकली होती पार्टीवेअर साडीमध्ये, हेवी रेंजची होती ती दोन हजारची. कुणाचे कमेंट्स असे होते की ताई यामध्ये कमी रेंजची असेल तर त्याचासुद्धा व्हिडिओ घाल. तर तशाच पॅटर्नमध्ये एक कमी रेंजचा आहे, बाराशेच्या रेंजमध्ये पडेल तो. त्या रेंजचे सुद्धा मी व्हिडिओ आता घालती आहे, समोर अटॅच करते आहे. पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि प्लीज बेल आयकनच्या बटनला क्लिक करायला विसरू नका. ऑलचं ऑप्शन येणार, ऑलचं ऑप्शन जर तुम्ही सिलेक्ट केला तर मी जेही व्हिडिओ ज्या टायमात घालणार त्याच्या तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करू. याचा फर्स्ट कलर हा आहे, बघू शकता. साडीचं वर्क आहे एम्ब्रॉयडरी, एम्ब्रॉयडरीमध्ये प्लस सिक्वेन्स आहे, त्याच्यामध्ये हेवी सिक्वेन्स आहे, हलकं नाही आहे. आणि ही जेवढी पण ही एम्ब्रॉयडरी आहे ना याच्यावर सर्ववर सिक्वेन्सचा वर्क केला आहे आणि याचा कापड शिमरचा आहे, जो आता की ट्रेंडिंगमध्ये आहे, आता सुरू आहे सर्व. सर्वात जास्त आता तेच कापड सुरू आहे. एक तर टिश्यू ऑर्गंजाच्या सुरू आहे, ऑर्गंजा आणि एक शिमर, आणि नेटचे सुद्धा आता सुरू आहेत साड्या. बघू शकता हे असं वर्क सुंदर आहेत आणि फॅन्सी कलर आहेत. याचं वर्क बघू शकता, दाखवत आहे मी, पूर्ण दाखवत आहे. हे बघा, याचं वरच्या बॉर्डरला हा लुक येणार, सिक्वेन्स एम्ब्रॉयडरी त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता शाईन किती आहे त्या एम्ब्रॉयडरीमुळे. आणि कापड सुद्धा खूप छान असं शायनिंग वाला आहे, याचं वर्क बघू शकता. आणि याची एक साडी मग मी पूर्ण वेअर करून दाखवते, म्हणजे तुम्हाला त्याचा लुक कळेल. आणि एक साडी ओपन सुद्धा करून दाखवते. हे बघू शकता, इथे असं वर्क एम्ब्रॉयडरीचं कापड सुद्धा बघू शकता. आणि ही साडी म्हणजे याचे कलर पण इतके सुंदर आहेत ना, असे फॅन्सी कलर आहेत, लाईट लाईट कलर आहेत, एकदम भडक कलर नाही आणि खूप सुंदर सायलेंट कलर आहे, लाईट लाईट कलर आहेत एकदम, म्हणजे नाईटला घाला किंवा डेला सुद्धा घाला, ओके आहे दोन्ही याला. ते खूप सुंदर दिसेल ह्या साड्या.
याचा एम्ब्रॉयडरीचं जे वर्क आहे आणि जे सिक्वेन्स आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता किती शाईन करत आहे. आणि एकदम फॅन्सी कलर आहे हा. पर्पल कलर जो येतो थोडासा पिंकिश आणि पर्पल मध्ये जो मिक्स येतो तशातला कलर आहे हा. हे पूर्ण साडीभर वर्क आहे आणि इथे जे आपला प्लेट्सच्या साईड असतो तिथे हा जो सर्व साड्यामध्ये येतो वर्क तेवढा वर्क आहे. आणि याचा ब्लाऊज सुद्धा बघू शकता, खूप छान दिला आहे. हे ब्लाऊजचं डिझाईन आहे. याचा जो कलर आहे हा पीच कलर, पीच कलर आता इतकं चालत आहे, खूप सुरू आहे, म्हणजे ट्रेंडिंगमध्ये आहे हा कलर. कोणी वन पीस कुर्ती जे घेत असेल आता सर्वात जास्ती हा कलर सुरू आहे आता पीच कलर म्हणून. हा कलर सुद्धा तुम्ही बघू शकता, इतका सुंदर आहे. एम्ब्रॉयडरी, एम्ब्रॉयडरीवर सिक्वेन्स प्लस ती शिमरची साडी तर इमॅजिन करू शकता की खूप सुंदर दिसतात या साड्या. आणि पार्टी वेअरला वापरा किंवा कोणाच्या लग्नातही वापरू शकता किंवा नाईट फंक्शनमध्ये रिसेप्शन लुकमध्ये सुद्धा वापरू शकता, खूप सुंदर दिसेल हा. आणि कॉमन साड्या नाही आहे, कॉमन साड्या मी दाखवते नाही तुम्हाला, ज्या नवीन ट्रेंडिंगमध्ये सुरू आहेत, जे पॅटर्न्स येतात नवीन मी तेच घालते आहे. याला सुद्धा मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हा सुद्धा तुम्ही कलर बघू शकता किती सुंदर दिसते आहे चेहऱ्यावर. याचं वर्क बघा आणि कलर सुद्धा खूप सुंदर आहेत. दिला आहे पूर्ण इथे स्लीव्ह म्हणजे बॅक साईड जो आपला जातो पाठीच्या साईड पूर्ण तेवढा याला असा यू शेप मध्ये बुट्टे दिले आहेत. आणि याचं जे स्लीव्ज आहे जे आपली अस्तींच्या साईड येतो त्याला ही बॉर्डर दिली आहे. ही छोटी नाजूक जशी साडीला जे काठा दिले आहेत ना जी डिझाईन त्याच डिझाईनची याला स्लीव्जला दिलं आहे हे वर्क. याच्यावर सुद्धा एम्ब्रॉयडरी प्लस सिक्वेन्स आहे. आणि मलाही कळते की सर्वच कोणी हेवी नाही घेऊ शकत, कोणाचं बजेट दोन हजारचे तर दोन हजारचं घेऊ शकतात, पण ज्यांच्या कमी बजेट आहे हजारावराचे त्यांना सुद्धा इतक्या सुंदर साड्या येतात पार्टीवेअर. पण याचा जो कलर आहे तो हा कलर आहे, एकदम फॅन्सी कलर आहे. याचा सुद्धा तुम्ही वर्क बघू शकता साडीचं किती सुंदर आहे.
आणि याचा पण कलर एकदम नवीन आहे, सी ग्रीनमध्ये येतो एकदम, म्हणजे मेहंदी ग्रीन पण नाही आहे, पिस्ताही नाही आहे, खूप वेगळा शेड आहे आणि एकदम सुंदर कलर आहे. याचे सुद्धा वर्क बघू शकता तुम्ही, इतकं सुंदर वर्क दिलं आहे. आणि याच्या बॉर्डर लुक सुद्धा बघू शकता, प्लस याची बॉर्डर आणि जे याच्यावर हे वर्क दिलं आहे ना, शिमर कपडा वरून त्याच्यावर सिक्वेन्स एम्ब्रॉयडरी खूप सुंदर हे दिलं आहे. म्हणजे नाईट फंक्शनला घातली तर खूपच म्हणजे खूपच सुंदर दिसतं, कारण लाईट इफेक्ट त्यावर पडेल ना तर त्याच्यातले जे शिमर आणि जे एम्ब्रॉयडरी त्याच्यावर हे सिक्वेन्सचं जे हे वर्क दिलं आहे ना, हे खूप सुंदर उठून संपतो. पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. आणि व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट सेक्शनमध्ये सांगायला प्लीज विसरू नका.